एखाद्या प्रोडक्टचा HS code तयार कसा होतो? उदाहरणार्थ हे काय आहे तर सफरचंद. याचा HS code काय आहे तर 08081000. आता त्याची फोड करूया. पहिले दोन अंक काय समजवतात तर चॅप्टर म्हणजे इंडस्ट्री. चॅप्टर 08 ही फ्रुट्स दर्शवते. त्यानंतर हेडिंग्ज आहे 08 म्हणजे त्या चॅप्टरचा गट. हा गट आहे सफरचंद, पेर आणि बिही या फळांचा. याचं सायंटिफिक फॅमिली एकच. त्यानंतर येतं सब हेडिंग 10 म्हणजे आपण export करत असलेल्या एक्झॅक्ट प्रोडक्ट अर्थात सफरचंद याचे पहिले सहा अंक झाले 080810. हेच सब हेडिंग जर 30 असतं, अर्थात 080830 असले असते तर ते पेर फळ असलं असतं. या HS कोडमध्ये पहिल्या सहा अंकात सफरचंद प्रोडक्ट थेट कळलं, त्यामुळे शेवटचे दोन अंक 00 हे घेण्यात आले. त्यातही सफरचंद या फळात स्पेसिफिक कॅटेगरी असती तर हे दोन अंक त्यानुसार बदलले असते. तुम्हाला कुठल्याही प्रोडक्टचा HS code number हवा असेल तर DM करा.